नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर मला खूप दिवसांपासून खूप सारे मुलं जे आहेत नवीन पोलीस भरतीमध्ये जे काही मुलांना वयोमर्यादेमध्ये वाढ करून लागत आहेत, तर त्याच्याबद्दल माहिती खूप सारे विचारत आहेत की नेमकी आम्हाला वयोमर्यादेमध्ये वाढ करून मिळेल का आणि भेटेल का. आता जी येणारी नवीन पोलीस भरती असेल त्याच्यामध्ये काही मुलांना वयोमर्यादेमध्ये सूट लागत आहेत, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि नवीन पोलीस भरतीबद्दल अजून काही मुलांना शंका आहेत तर तेही आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला GKचा प्रश्न आहे, तर मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? तर पहिला ऑप्शन आहे 1952, 1947, 1957 आणि 1967. तर याच्यामधनं जेही उत्तर असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला मेन महत्त्वाची माहिती बघूयात. तर मित्रांनो, वयोमर्यादेसंदर्भात जो तुमचा प्रश्न आहे की मुलांना वयामध्ये सूट लागत आहेत, तर तुम्हाला सांगतोय येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सर्व मुलांना 2 वर्षासाठी तरी वयामध्ये सूट भेटेल. कारण की गृहमंत्री जे होते देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वी सांगितलं जे येणारे 9,000 पदांची भरती आहेत त्याच्यामध्ये मुलांना वयामध्ये सूट मिळेल. आता याच्यामध्ये काही मुलांचा प्रश्न असेल की आता निवडणूक आहेत, ते सरकार आलं तरच भेटेल, नाही तर नाही भेटणार. तर हे बघण्याची गोष्ट आहे. आता आपल्याला कळेल की नेमकी कोणतं सरकार येईल. तर मला तरी वाटतं की मुलांना वयामध्ये सूट मिळेल आणि नाही मिळेल तर आपण काहीतरी ॲप्लिकेशन जे आपल्याकडनं प्रयत्न करण्यात येईल, तर ते बघूयात आपण पुढे. पण मुलांना जे वयामध्ये सूट भेटेल एवढं हे नक्की आहेत, कारण की पूर्वीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की ते मुलांना येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये वयामध्ये सूट देतील. आणि नवीन पोलीस भरतीबद्दल तुम्हाला सांगितलं जाईल की जानेवारीपर्यंत जे आपली नवीन पोलीस भरती चालू होऊन जाईल, तर त्याच्याबद्दल काही शंकाच नाहीत काय मुलांना. तर मी 1-2 व्हिडिओ बनवून त्यांना पूर्वीच सांगितलं आहे की जानेवारीपर्यंत आपले जे नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरणे चालू होऊन जाईल.